त्या पद्धतीनं करा ना. असं केल्यानंतर अनमोल असा एक लाभ तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होणार आहे. तो लाभ म्हणजे जन्ममरणाच्या संसर्गातून तुम्ही मुक्त होणार आहेत आणि मुक्त झाल्यानंतर तुमची कीर्ती अजरामर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत राहणार आहे. असा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठाला हा विठाला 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 विठाला. अभंगाला संक्षिप्त चिंतन करण्यापूर्वी छोटासा परिहार म्हणजे तो असा आहे. श्री क्षेत्र साईगाव गावी कैलासवासी सुभद्राबाई राजेभाऊ मस्के यांचं देहावसन होऊन आज बारा दिवस पूर्ण झाले. उद्या तेरावा निमित्त गोड जेवणाच्या निमित्तानं हे कार्यक्रमाची सेवा आणि या सेवेचे आयोजन करणारे त्यांचे दोन्ही सुपुत्र प्रकाश राजेभाऊ मस्के आणि संतोष राजेभाऊ मस्के यांच्या दोघांकडून ह्या कार्यक्रमाचं आयोजन. आणि येण्याचा योग म्हणजे असा की हरिभक्तपरायण गायनाचार्य पेटीवादक वर्षिक भाऊ वर्षिक दादा शिंदे यांच्याकडून आलेलं हे आमंत्रण त्यांना कैलासवासी सुभद्राबाई राजभाऊ मस्के यांच्या सुपुत्रांनी दिलेला निरोप आणि तो माझ्यापर्यंत त्यांच्या आधारे पोचला आणि येण्याचा योग आला. आणि त्या सेवेसाठी उपस्थित असलेली सर्व नांदगाव ग्रामस्थ भजनी मंडळ, सायगाव ग्रामस्थ भजनी मंडळ आणि सुगाव ग्रामस्थ भजनी मंडळ आणि हरिभक्तपरायण प्रभाकर महाराज जमदरे यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि आमचे शर्माजी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला पचल आणि मला जसं सुचल त्या पद्धतीने मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन. विठाला विठाला. आता नेमकं व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करणं, अनेक पद्धतीनं तुम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं पाहिलंय, ऐकलंय, तिथं उपस्थित राहिलात, नाही उपस्थित राहता आलं तरी तुमच्या कानावरून गेले की इथपर्यंत बाबा आमच्या पाहुण्यांनी आपतेष्टाने कार्यक्रमाचं आयोजन केलंय. पण नेमकं हे करण्यासाठी नेमकी कशाची आवश्यकता आहे, हे नेमकं का करावं याचा जर आपण विचार केला तर हिंदू संस्कृतीमध्ये काही कर्माचा एक साधू संतांनी घालून दिलेला पगडा आहे. कर्म काही सांगितले, त्या कर्माचा विचार केला तर मानव देह प्राप्त झाल्यानंतर माणसाच्या ठिकाणी नित्य कर्म हे प्रत्येकाला करावं लागतं. दुसरं कर्म आहे ते काम्य कर्म, तिसरं निषिद्ध कर्म, पश्चाताप कर्म आणि चौथं नैमित्तिक कर्म. या पाचही कर्माचा जर आपण विचार केला, ऐका, पाच कर्माचा विचार केला तर पहिलं जे कर्म आहे ते नित्य कर्म, याचा जर विचार पहिल्यांदा केला तर स्नान, भोजन, पूजा, ध्यान, जप या सर्वत्र गोष्टी प्रत्येकाला अनिवार्य दिल्यात.
पण मनुष्य काय करतो, त्या विषयापासून अलिप्त राहतो. नेमकं देहाची संगती, देहाची निर्मिती कशाबद्दल झाली आहे, भगवंतानं कशाबद्दल आपल्याला देहाची निर्मिती दिली याचा जर थोडासा विचार केला तर साधू संतांच्या वचनानुसार आपण अभ्यासलं तर साधू संत म्हणतात, इति कर्तव्यता हीच दाता लागी सेवा वाहा जगी पांडुरंग. कशासाठी? आपल्या देहाची कर्तव्यता आहे की त्या पंढरीशी भगवान परमात्म्याला आपण सेवा करायची आहे. आणि सांगणारे साधू संत आहेत ते म्हणतात, दिलेंद्रिय हात पाय कान डोळे बोलाया मुख वचन. काय केलं त्याने? इंद्रिय दिले. कशासाठी दिले? येणे मुखे तुझे वर्णी गुणनाम आणि ऐसे देई प्रेम काही कळा. भगवंता भगवंतानी त्याचं गुणगान गाण्यासाठी तुम्हा आम्हाला या देहाची निर्मिती केली, त्यात इंद्रिय दिले. पण जे सांगणारे साधू संत आहेत त्यांचा जर थोडासा विचार केला, अगोदर त्यांनी अनुभवले का हो, त्यांनी केलंय का? हो, सांगणारे तुकोबाराय तर काय म्हणतात, माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा घेतला से. कशाचा छंद घेतला? या नामाचा छंद आम्ही घेतला. का घेतला? तर या नामाच्या जीवावर काय काय करता येतं, आपल्या अनेक वंश परंपरेतील जे काही पित्र आहेत त्या पित्रांचं सुद्धा दोष मुक्त करण्याचं काम कोण करतं? नाम करतं. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. आ ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. ये मे कुळ गोत्र वरजियेले, ये मे कुळ गोत्र वरजियेले, हरिमुखे मना हरिमुखे मना हरिमुखे मना हरिमुखे मना. गोत्र ज्ञानोबाराय म्हणतात, ज्या शरीराच्या आधारे नामस्मरण जर केलं तर यमी कुळ गोत्र वर्जिले, अनेक कुळाला सुद्धा यमाच्या तावडीत जाण्यापासून आपण वर्जिले. म्हणजे त्याला जाण्याची जर ताकद नरकात जात असतील तरी त्यांचा उद्धार करण्याचं काम कोण करतं? नाम करतं. म्हणून तुको तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे तुच्छ हे बा पुढे सकळही. काय बाकी सर्व तुच्छ आहे, पण ज्या विषयात आपण सुख शोधतो ना त्याच्यात तीळ मात्र सुख नाही. तर विचार केला, जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाच्या ठिकाणी आल्यानंतर त्याला नेमकं काय, कशासाठी जन्म मिळतो आणि कसा तो जन्माला येतो त्याची जर पार्श्वभूमी अभ्यासली तर तीन प्रकार शास्त्रानं सांगितले. कर्म, पाप आणि वासना तीन गोष्टीच्या आधारे मनुष्याला देह प्राप्त होतो. देह प्राप्त होण्याची तीन मूळ कारणं कर्म, पाप आणि वासना. कर्माच्या अंतर्गत कसा देह प्राप्त होतो तर ज्ञानोबाराय म्हणतात, अगा कर्मी जे उरावे <clears throat> सुख दुःख फळायावे ते भोगावयावे देहायक. देहाला कशामुळे यायचं? का काही काम नाही म्हणून यायचं का? नाही. का यायचं तर मागच्या जन्मीचं जे काही संचित आहे, क्रियमाण आहे, कर्म आहे, ते प्रारब्ध उरलेलं इथं उपभोगण्यासाठी यायचं देहाच्या रूपानं. ज्ञानोबाराय तर म्हणतात, नाथबाबा सुद्धा म्हणतात, केले कर्म झाले तेची भोगा आले, न उपजले मेले आयसे किते. आतापर्यंत अनेक जर आले पण कर्माच्या अनुषंगानं त्यांना जीवन जगावं लागलं. येत नाही मुरो आले अवतार येरते पामर. अनेक जण आले पण राहिलं का? कुणीच राहिलं नाही. का राहिलं नाही? तर आलेल्या प्रत्येक जीवाला इथून जाणं आहे. नऊ मर गये, दस मर गये, मर गये सहस्र अठ्ठ्याऐंशी, जपी तपी संन्यासी मर गये, पडे काल के फासे. आजपर्यंत अनेक जण आले पण आलेला इथं एकही राहिला नाही. पण का राहिला नाही? जर तुम्हाला राहायचंयच, कीर्तिरूपानं राहायचंय, तर तुम्हाला काय करायचंय? त्या भगवंताचं चिंतन करायचं. पण माणसाच्या ठिकाणी प्रत्येकाला देवाचीच आवड असणं शक्य नाही. आता इथं बसलेल्या प्रत्येकाचा जर आपण विचार केला, प्रत्येकाची आवड सारखी आहे का? थोडंसं मनाला विचारा, शेजारी उभारलेल्या व्यक्तीची आणि आपली आवड सारखी आहे का? आवड सारखी नाही. जर आवड सारखी असती, आवड जर सारखी असती तर सर्वांच्या अंगावर कपडे एकाच रंगाचे दिसले असते. अपवाद वारकरी संप्रदायाचा दंडक आहे म्हणून पांढरे कपडे अंगावर आहेत.